नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव. या मंगलमय पर्वाची सुरुवात होते ती वसुबारस या पवित्र दिवसाने. हा दिवस केवळ एक सणाची सुरुवात नसून तो आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्याचे वरदान घेऊन येतो. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी वसुबारस आहे आणि याच दिवशी रमा एकादशीचाही योग जुळून आला आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण वसुबारस आणि रमा एकादशीच्या पूजेचा अचूक विधी, गायीची सेवा करण्याचे महत्त्व आणि नकारात्मकता दूर करण्यासाठीचा एक अत्यंत प्रभावी उपाय याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. वसुबारसेच्या दिवशी म्हणजेच दिवाळीच्या पहिल्या दिवशी पहिला दिवा लावला जातो आणि याच दिवसापासून दीपावलीच्या उत्सवाला खरा प्रारंभ होतो. वसुबारस हा विशेष दिवस विशेषतः गोमातेच्या पूजनासाठी समर्पित आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, सुख समृद्धीसाठी गाय आणि तिच्या वासराची पूजा करायची असते. आपल्या सनातन धर्मात गायीला मातेचा दर्जा दिला गेला आहे. गायीच्या पोटी तेहतीस कोटी देव आहेत असे मानले जाते. या श्रद्धेमुळे केवळ गायीला एक प्रदक्षिणा जरी घातली तरी तेहतीस कोटी देवांना प्रदक्षिणा केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. ही गौसेवा म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्णाची सेवाच आहे. म्हणूनच तर त्यांना गोपाल असे म्हणतात. तर मित्रांनो, ही गायीची पूजा कशी करायची आहे? तर तुमच्या जवळपास जर गोशाळा किंवा गायीचा गोठा असेल तर नक्कीच संध्याकाळी त्या ठिकाणी जाऊन गायीची पूजा करावी. जर गोठा उपलब्ध नसेल तर आपल्या घरातील कामधेनू म्हणजेच गाय वासरूची जी मूर्ती आहे त्या, त्याला कामधेनू आहे, ती आपली कामधेनू आहे असे समजून तिची मनोभावे पूजा करावी. पूजा विधी कसा आहे तर सर्वप्रथम गायीच्या पायांवर स्वच्छ पाणी अर्पण करावे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करावीत. शक्य असल्यास हार अर्पण करावा. त्याचबरोबर वासराची देखील याच पद्धतीने पूजा करावी. मित्रांनो, पूजा झाल्यावर गायीचे दर्शन घ्यावे आणि आपल्या सोयीनुसार एक, पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा जरूर घालाव्यात. या दिवशी प्रसाद म्हणून तुम्हाला गायीला काय खाऊ घालायचे आहे तर रमा एकादशीमुळे गायीला गहू किंवा कोणताही चारा खाऊ घालू नका. त्याऐवजी अगदी छोटासा गुळाचा खडा प्रेमाने गायीला खाऊ घात घालावा. जर गायीने तो लगेच खाल्ला नाही तरी वाईट वाटून घेऊ नये. तो गुळाचा खडा गोशाळेतील सेवकांकडे द्यावा, ते तिला नंतर खाऊ घालतील. भाव महत्त्वाचा आहे, जबरदस्ती करू नये. मित्रांनो, आता आपण बघूया की या वसुबारसच्या दिवशी नकारात्मकता दूर करणारा अत्यंत प्रभावी उपाय कोणता आहे. तर वसुबारसच्या दिवशी गायीच्या पायाखालची माती किंवा धूळ हे तुमच्या घरातील आणि आयुष्यातील नकारात्मकता खेचून घेणारे एक मोठं शस्त्र आहे. हा उपाय वर्षातून तुम्हाला एकदाच करायचा असतो. तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे, त्याची पद्धत काय आहे? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही गायीचे दर्शन घ्याल तेव्हा गायीच्या पायाखालची अगदी छोटीशी धूळ किंवा माती गोळा करून आणा. गाय जिथं वावरते तिथूनच ही माती घ्यावी. या मातीचा उपयोग काय, तर तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, शारीरिक व्याधींनी त्रस्त असेल, मानसिक त्रास असेल किंवा खूप जास्त विचार करत असेल, अशा बाधित व्यक्तीच्या उशीखाली ही माती एका कागदामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवायची आहे. घरातील सर्व सदस्यांनीही, उदाहरणार्थ चार मेंबर आहेत तर तुम्ही चार छोट्या छोट्या पोळ्या करून प्रत्येकाच्या उशीखाली ठेवू शकता. तर हा उपाय कधी करायचा, तर वसुबारसच्या रात्री तुम्हाला ही माती उशीखाली ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच dhanteras च्या दिवशी सकाळी ही माती उचलायची आणि घराच्या बाहेर मोकळ्या पटांगणामध्ये किंवा कोणाचे पाय लागणार नाहीत अशा ठिकाणी ती टाकून द्यायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नक्की दूर होते. मित्रांनो, तुम्हीही तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती कमी झालेली तुम्हाला जाणवेल. तर हा उपाय नक्की करा. तर जर तुम्हाला एक गोष्ट आहे, जर तुम्हाला मासिक धर्म, सूतक किंवा इतर कारणांमुळे स्वतः गोशाळेत जाता आले नाही तर घरातील इतर कोणाकडूनही तुम्ही ही माती आणून घेऊ शकतात आणि हा उपाय करू शकतात. मित्रांनो, बघूया रमा एकादशी. या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे. श्री हरी विष्णू आणि बाळकृष्णाची सेवा कशी करायची आहे, तर मित्रांनो, ज्या ठिकाणी गौसेवा असते तिथे भगवान श्रीकृष्णाची सेवा असतेच. वसुबारसेसोबतच रमा एकादशीचा योग असल्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि बाळकृष्णाच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माता लक्ष्मीला घरी आमंत्रित करण्यासाठी तिच्या पूद पूजनाआधी भगवान विष्णूंची सेवा करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. या शुभ दिनी तुम्ही तुमच्या देवघरात बाळकृष्णाची छोटी मूर्ती किंवा गाय वासरूची मूर्ती खरेदी करून आणू शकता. गाय वासरूच्या मूर्तीवर रोज जलाभिषेक केल्याने नियमित गोसेवा घडते. या रमा एकादशीचे व्रत काही लोक केवळ वसुबारसेचा उपवास करून संध्याकाळी ते सोडतात. गवाराची भाजी व भाकर खाऊन मोस्टली हे व्रत लोक सोडतात. तर ज्यांची रमा एकादशी असते ते दुसऱ्या दिवशी dhanteras च्या दिवशी व्रत सोडतात. तर मित्रांनो, ज्यांचा काही जो जे काही वसुबारसच्या दिवशी उपवास करतात ते संध्याकाळी सोडू शकतात, पण ज्यांचा दोन्ही उपवास आहेत त्यांनी दुसऱ्या दिवशी dhanteras च्या दिवशी हे व्रत सोडायचं आहे.
मित्रांनो मित्रांनो जाणून घेऊया बाळकृष्णाला अभिषेक कसा घालायचा आहे. तर सकाळी किंवा संध्याकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने किंवा दुधाने अभिषेक अवश्य करावा. अभिषेक करताना एकदा पुरुष सुक्तम आणि एकदा श्री सुक्तम म्हणावे आणि हात जोडून फलश्रुती मागावी. मित्रांनो, संतान प्राप्तीची इच्छा असल्यास या दिवसापासून एक्केचाळीस दिवसांची बाळकृष्णाची सेवा तुम्ही करू शकतात. भगवान विष्णूंना आणि बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना आणि बाळकृष्णाला सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर तुळशीपत्र तुम्ही आवर्जून अर्पण करा. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करावी, पण तुळशीला पाणी किंवा दूध अर्पण करू नये आणि तिला स्पर्श देखील करणे टाळावे. मित्रांनो, रमा एकादशीच्या दिवशी काही पुढील मी सांगणार आहे ते तुम्हाला पठण करायचे आहे. मंत्र जप आणि नामस्मरण केल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता दोघेही प्रसन्न होतात. तर विष्णू सहस्त्रनाम उद्या दिवसभरात तुम्ही कधीही विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे किंवा श्रवण करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामावलीचे एकवीस किंवा एक्कावन्न वेळा पठण करू शकतात. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम हे सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही पूजनापूर्वी माता लक्ष्मीला आवाहन करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरात व्यंकटेश स्तोत्रमाचे तीन, पाच, सात, एकवीस किंवा एक्कावन्न वेळा पठण आवर्जून करावे. त्यानंतर तुम्हाला महामंत्र जप निदान एक माळ तरी करायचा आहे. तो असा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा जो मंत्र आहे याचा तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, भगवती भगवद्गीतेचा तुम्हाला पंधरावा अध्याय देखील पठण करू करायचा आहे. आणि ज्यांना पठण करणे शक्य नसेल त्यांनी हळूवार आवाजात व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनाम घरात लावून द्यावे, जेणेकरून सगळ्यांच्या कानावर हे पवित्र नाद पडतील. त्यानंतर मित्रांनो, संध्याकाळी सर्वत्र दीप प्रज्वलन करावे, म्हणजे सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिवे पणत्या लावायच्या आहेत, बाहेर आकाशकंदील लाइटिंग्स ते लावायचे आहेत. दिवाळीच्या या मंगलमय प्रारंभी वसुबारस आणि रमा एकादशीच्या या दुर्मिळ योगावर आपण गायीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करून आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करून लक्ष्मी मातेला आपल्या घरी येण्याचे आमंत्रण देऊया. उद्या म्हणजे वसुबारसच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची सेवा झालीच पाहिजे. तर मित्रांनो, दिवाळीच्या या पहिल्या दिवसापासून तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच कामना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.